Hello guys, back to new vlog. तो मैं फिर से आ चुका हूँ खेत में. हमारे ज़्यादातर ब्लॉग्स खेत में ही होते हैं. सुबह के तकरीबन बारह साढ़े बारह बज रहे हैं. शेतामध्ये वानेर आलते बोराच्या झाडाखाली, तर मम्मीला आणि आजीला घेऊन आलतो शेताकडं. मित्रांनो, बघू शकता, जरा लंगडत चालत आहे, पायाला जरा मार लागला. तर जाऊ तर आपल्या शेतामध्ये. ह्या पा रस्त्यानं आहे मी आता. पिंकर चालू आहे पलीकड. हे बा पाखरू का भारी आहे. ह्या पाय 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 पा हे पा काय भारी पाखरू होतं. त्या कोणतं पाखरू होतं त्याचं नाव काय मला माहीत नाही, मात्र तुम्हाला माहीत असलं तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. हा सोने, तर बहीण काय की मागच राहिली होती बोरं घ्यायला, तर आपण तिची वाट बघू त्या नसता तिच्याजवळ होतो. ते वानेर आहे तर हरभरा काय दिसणार गेला वाटायला शेजारी. आता हळद आहे इथं शेजारी. त्या बा बोरं खात खात येईल, दिसेल की नाही तुम्हाला? हे बाई लाल शर्ट टी शर्ट यायली काय करायली बोरं? तर आलेली आहे सोनी पण. मग सोनी काय आणलं? जोरात सांग, ऐकू नाही गेलं. आ आय जोरात सांग, ऐकू नाही गेलं मला.
बोर
काय आणलीस?
बोर.
हे बघू शकता मित्रांनो बोरं. मला दे ना, आले नाही दोन दे.
ना. घे.
तर मित्रांनो बोर,
मी पुन्हा देतो घरी घेऊन.
तर मित्रांनो बोरं कसे आहेत बघा, बघू शकता मित्रांनो बोरं. तुम्हाला कसे वाटले बोरं कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो हाय
हाय.
तर बोरं खाऊ का?
माझा गळा बसला बोर खाऊन खाऊन.
बोरं कसे आहेत?
गोड आहे तो, पण माझा गळाच बसला.
भारी होतं, वाणे राहतं काय तू रोड पाहिजे ए माय येण्यात आपल्यापर्यंत येत नाही.
खूप आहे खूप आहे. दाखव की तिकडे
हे पहा मित्रांनो वाणे इतरू येत नाही. मला आधीच चप्पल काय पण नाही. आपण पोहोचलेलो आहे आपल्या शेतामध्ये मित्रांनो.
दाखव.
हे शेजारी, हे पिंक राहतं शेजारी. आपल्या वावरामध्ये काय बोरमध्ये नाही, पाण्याचं नाही रान आपलं. गरीब परिस्थिती चालू आहे मित्रांनो. तुम्ही जसं असं सपोर्ट केला आपल्या व्हिडिओला व्ह्यूज झाले, मोनिटाईज झालं. हे बा असं काय वावर काहीच नाही. हे वावर तरी याला वावर तरी म्हणतात का मित्रांनो. हे पहा तुम्ही सपोर्ट केला तर काहीतरी होईल आपल्या वावराचं. बोर मीर पाडू तर आपण सपोर्ट केला तर तुम्ही. फर्स्ट पेमेंट आले की बोर पाडू आपण. फर्स्ट पेमेंटमध्ये काय होणार नाही, मात्र जरा चांगली पेमेंट आली तर करू बोराचं, बोर मारायचं नियोजन. मायो सोनी इकडे फुलं किती भारी लागले पाय, फुलं किती लागले.
हे पहा फुलं मित्रांनो, हे किती भारी लागले फुलंच फुलं.
हा. हो.
हे पहा, आपण लिंबाखाली जाऊ मित्रांनो, लिंबाखाली जाऊ. असेच झाडं होते लिंबाखाली पण बघू तर काहीच नाही वावरामध्ये. आपल्या इकडे शेती कशी चालू आहे, पावसाला काय भाव आहे कमेंटमध्ये सांगा. हाय सोनी, त्या तिथं आहे धुऱ्याच्या जवळच आहे, त्या बोराच्या झाडाखाली. तणकट आहे फार. बोरं खात खात जाऊ आपण, टेन्शन घेऊ नका आपण, लंगडत लंगडत. तर मित्रांनो आपल्याला आपण सांगू आपलं शेत कसं आहे कमेंटमध्ये सांगा एकदा. म्हणजे बोर पडायचं ते या वावरामध्ये नसतं, दुसरा एखादा घेईल तुम्ही जर सपोर्ट केला तर. काय गरीब परिस्थिती चालू आहे. आपण दोन तीन शॉर्ट पण अपलोड केले होते, त्याला प्रतिसाद द्या जरासा. जरा ते दोन वर्षाच्या खालचे व्हिडिओज होते, मी ते व्हिडिओ कसे आहेत बघा, बघून सांगा माझ्यात बदल झाला की नाही काही. आपण आलेलो आहे लिंबाच्या झाडाखाली, लिंबाच्या झाडाखाली आलेलो आहे आपण. तर झाड हे झोका आहे, झोक्यात बसू होता, बसाय पण नाही गेलो. आपण झोक्यामध्ये बसलेलो आहे. अ माय तंगड्याला लागलेला आहे जरा, आंघोळ केली नाही, थंडीचा महिना चालू झालेला आहे. तर झोका कसा आहे, हे आपलं सिंहासन आहे बसण्याचं. तर मित्रांनो भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. आंघोळ केलेली नाही ना मित्रांनो, थंडीचा महिना चालू आहे. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये.